माझ्या शेतात सकाळी मी धार काढायला आलो धार काढल्यानंतर वासरू बाहेर बांध किती वाजता सकाळी साधारण सात वाजता आलतो मी धार काढायला धार काढली गुरं बाहेर बांधली धार काढल्यानंतर घरी गेलो घरी गेल्यानंतर नंतर आलो तर कुठल्या तर वन्य प्राण्यांना हल्ला केलेला माझ्या लक्षात ला ला, आलं लक्षात आल्यानंतर पत्रकार वन विभागाला मी कळवलेला आहे आणि ह्याची नुकसान भरपाई मला मिळावी आता माझी मैस धार देणार नाही तरी अंदाजे किती नुकसान झालं तुमचं आता वासरू लहान बाबा नुकसान तर झालंय पण दुसरी गोष्ट ती म्हैस दूध देणार नाही ही अडचण मोठी सगळ्यात असं जर झालं तर काही त्याचा वन्य प्राण्याचा तर बंदोबस्त आलय आलंय आले तुम्हाला नऊ वाजता आल्यानंतर लक्षात आलं सात वाजता मी दर काढून घेतो आता हिथं वस्तीला माझी लहान मुलं आहे ती माझी फॅमिली राहते शेतात ही काळजी घ्यावी वनवी